बाप कसाही असू द्या, नाहीतर बाप कसाही असू द्या, पण जीवनातून बाप गेला ना बाप, की त्याच्यानंतर दुःख काय असतं त्या पोराला विचारा. ऐका, ज्याला हात नाही विचार त्याला विचारा हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत काय, ज्याला डोळा नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत काय. तसं ज्याच्या जीवनातून बाप निघून गेला आणि त्याला विचारा बापाची किंमत काय. महाराज तुकोबाराय वैकुंठ गमनाला निघून गेले आणि स्वतःची असणारी मुलगी भागीरथीबाई, भगीरथीबाई तिच्या संसारामध्ये तल्लीन झालेली. बापाचं दुःख काय असतं गेल्याच्या नंतर ऐका, आणि बापाचं मुलीवरती प्रेम किती असतं ऐका मायबापांनो. भगीरथीबाई जवळ त्या ठिकाणी एक माळीनबाई दररोज जायची आणि माळीनबाई भगीरथीबाईला रोज सांगायची, तुकोबारायांनी असं कीर्तन केलं रात्री, तुकोबारायांनी तसं कीर्तन केलं रात्री. बापाचं मुलीवरती प्रेम आणि मुलीचं बापावरती प्रेम. माळीनबाई आली ना तर त्या भाज्या घ्यायच्या आधी भगीरथीबाई विचारायची, ओ काकी सांगा ना तुकोबारायांनी माझ्या बापाने कसं कीर्तन केलं रात्री. आणि तुकोबारायांनी कीर्तनातले भाव जे केले ना ते भाव त्या ठिकाणी माळीनबाईने भगीरथीबाईला सांगायचे. दररोजचा प्रसंग आहे. एक दिवशी भगीरथीबाईने विचारलं कसं कीर्तन झालं रात्री, आणि टाहो फोडला त्या ठिकाणी त्या माळीनबाईनं आणि तिने एक वाक्य वापरलं, आपला असणारा देव तुकोबाराय वैकुंठ गमनाला काल निघून गेले नांदुरकीच्या झाडाखालून आणि सदैव वैकुंठ गमन झालं तुकोबरायचं. महाराज मुलीचं बापावरती प्रेम आणि बापाचं मुलीवरती प्रेम. तुकोबाराय वैकुंठाहून तीन वेळा खाली आले. एक आले संताजी जगनाडेंसाठी, दोन आले त्या ठिकाणी निळोबाराय पिंपळनेरकरांसाठी आणि तीन आले स्वतःची मुलगी भागीरथीबाईसाठी. बाबा कुठे गेले तुम्ही म्हणून धावा करायला लागली भागीरथी बाई.
बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले
भागीरथीबाई धावा करायला लागली, धावा महाराज. भागीरथीबाई बापाच्या नावाचा असणारा धावा करायला लागली. माझा बाप आहे ना तुकोबाराय, दररोज अठरा पगड जातीला, अठरा पगड जातीला समाजाचं प्रबोधन माझ्या बापानं करावं, जगद्गुरु.
तुकोबारायानं. आणि माझे बाबा मला न सांगता जाऊ शकत नाही. बापाचं मुलीवरती प्रेम आहे. दिद्यांनो, तुम्ही या कीर्तनाकरता इथं उपस्थित आहे ना, तुमच्या बापानं तुमच्याकरता रात्रीचा दिवस केलेला असतो. महाराष्ट्राचं प्रबोधन करताना आणि प्रबोधनाचं काम असताना महाराष्ट्रभर दिद्यांना मी सांगतो, अश्रूचं नाटक करून अश्रूचं नाटक करून तुम्हाला इम्प्रेस करणारा प्रियकर तुम्हाला दिसत असेल, पण माझ्या मुलीचं चांगलं व्हावं म्हणून रात्री झोपेमध्ये रडणारा बाप किती मुलींना कळाला दादा. पूर्वीचा काळ इतका सढळ नव्हता, पूर्वीचा काळ इतका परिपक्व नव्हता, पण माझी मुलगी चांगल्याच घरात गेली पाहिजे म्हणून हाडाची काढण रक्ताचं पाणी करणारा बाप होता बाप. ऐका ना दादा, आमचे बाबू शेटे ना समाजामध्ये गावामध्ये भरपूर मान असेल त्यांना, सन्मान असेल, इज्जत असेल पाहुण्या रावळ्यात, पण बाप कॉटवरती झोपलेला असेल वर्षभरापूर्वी, आल्याच्या नंतर बाप एक वाक्य बोलत असेल, बाळा काही म्हणत असेल त्यांना, बाबू म्हणत असेल, बाळ म्हणत असेल, बाळा जमून आला का, हे म्हणणारा बाप वर्षभरापूर्वी गेला ना महाराज, तो परत नाही भेटत. जगद्गुरु तुकोबाराय गेले ना वैकुंठाला, तर भागीरथीबाईने आकांत तांडव केला. कोण येतो दादा वैकुंठाहून खाली? स्वतःच्या लेकीच्या प्रेमा खातर येणारा बाप असतो बाप. बऱ्याच लोकांना वाटतं बाप म्हणजे तापट आहे, बाप म्हणजे व्यसनी आहे, बाप म्हणजे मारझोड करणार आहे. दिदे यदा कदाचित तू जर आजारी पडली ना तर पटकन गाडी चालू करतो आणि दवाखान्यात नेतो, तो बाप आहे. स्वतःची बायको आजारी पडली ना पटकन गाडी चालू करतो हॉस्पिटलला नेतो, तो बाप आहे. स्वतःचा पोरगा आजारी पडला ना गाडी चालू करतो हॉस्पिटलला नेतो, तो बाप आहे. पण तोच बाप जर आजारी पडला ना चार चार दिवस डॉक्टरकडे जात नाही, तो बाप आहे. बऱ्याच लोकांना वाटतंय महाराज बाप डॉक्टरच्या इंजेक्शनला घाबरतो, सोडून द्या विषय. बाप डॉक्टरच्या गोळीला घाबरतो, सोडून द्या विषय. एका गोष्टीला बाप भेटतो, जर मी डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरनी जर मला चार पाच दिवस आराम करायला सांगितला ना तर माझ्या परिवाराची होणारी वाताहत कोण पाहिल, म्हणून तो बाप डॉक्टरकडे जात नाही.
मायबाप हो, आई कुणाचीच मरू नये या मताचा मी आहे. कुणाचीच आई मेली नाही पाहिजे या मताचा मी आहे. पण एखाद्याची आई मेली ना, तिला जर तिरडीवरती माडावरती जर ठेवलं ना ओंकार महाराज, तर कमीत कमी तिच्या चाळीस साड्या सापडतात. किती साड्या? चाळीस. पण एखाद्या घरातला बाप गेला ना, बाप त्याला माडावरती घ्या. पहिली गोष्ट, बापाला कपाट नसतं दादांनो. कुणाच्या तरी कपाटात त्याचे दोन तीन ड्रेस, कुठंतरी वाकडेवरती वाळत घातलेले त्याचे ड्रेस. तो बाप जर गेला ना तर दोन तीनच ड्रेस त्याचे सापडतात. अरे जो बाप आपल्या मुलीला साड्या घेऊ शकतो, जो बाप आपल्या मुलाला कपडे घेऊ शकतो, जो बाप आपल्या सुनेला साड्या घेऊ शकतो, तो बाप स्वतःला कपडे नाही घेऊ शकत. पण बापाचं जगणं कुटुंबासाठी असतं. भगीरथी बाईचाही बाप गेला ना, आकांत तांडव करायला लागली भगीरथी बाई. बाबा गेले कुठं मला?